नमस्कार शेतकरी मित्रांनो, Smart Mahiti Corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की कशा प्रकारे आपण श- गव्हाच्या पिकामधील उंदराचं नियंत्रण कशा प्रकारे करायचं. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण सर्वप्रथम कोणत्या प्रकारचं उंदरासाठी औषध यूज करायचं किंवा वापरायचं, तर आपण याच्यामध्ये यू पी एल कंपनीचं रॅटॉल नावाचं आपण याच्यामध्ये उंदराचं औषध घेऊ शकतो. तर हे साधारणतः आपल्याला तीस चाळीस रुपयामध्ये आपल्याला मार्केटमध्ये मिळतं. तर हे आपण कशा प्रकारे टाकायचं, तर सर्वप्रथम एका प्लॅस्टिकच्या प्लेटमध्ये किंवा दुरणामध्ये आपण थोडं बाजरी किंवा ज्वारीचं पीठ घ्यायचं. आपल्याकडे जर ज्वारी उपलब्ध असेल तर ज्वारीचं पीठ घेऊ शकता किंवा बाजरीचं घेऊ शकता. तर याच्यामध्ये आपण योग्य त्या प्रमाणात आपल्याला जेवढ्या गोळ्या तयार करून जेवढ्या प्रमाणात आपल्याला औषध गव्हाच्या शेतामध्ये टाकायचं तेवढ्याच आपण याच्यामध्ये पीठ घ्यायला पाहिजे. हे पीठ घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडं खायचं तेल मिक्स करायचं आणि थोडंसं पाणी टाकून आपण त्याचा व्यवस्थित बाऊल बनवून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित ते मिक्स करून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. त्याचनंतर मित्रांनो, आणखी एक दुसऱ्या प्रकारचं मिक्सचर तयार करायचं. त्याच्यामध्ये आपण आणखी थोडंसं बाजरीचं पीठ घेऊ शकतो किंवा ज्वारीचं पीठ घेऊ शकतो. हे पीठ घेतल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं आपण जे रॅटॉल नावाचं जे यू पी एल कंपनीचं उंदराचं औषध आहे, तर हे विषारी औषध याच्यामध्ये आपण मिक्स करायचं आणि थोडंसं पाणी आणि खायचं तेल टाकून आपण त्याचं पुन्हा एकदा आपण अशाच प्रकारचे कमी प्रमाणात परंतु असं सर्व मिक्स करून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. परंतु मित्रांनो, हे करत असताना आपण शक्यतो त्या औषधाला आपल्या हाताचा स्पर्श होऊ देऊ नये, कारण काय मित्रांनो, आपल्या नखामध्ये वगैरे जर राहिलं हे औषध तर आपल्याला याच्या जेवणामध्ये जाऊन किंवा विषबाधा होऊ शकते. तर याच्यामध्ये शक्यतो आपण ग्लोव्ज जरी यूज केले किंवा वापरले तर सुरक्षितपणा म्हणून आपण हे करू शकतो. मित्रांनो, आपण जो आधीचा जो गोळा तयार करून घेतला होता त्याच्यामधून आपण गोल गोल अशा प्रकारचे आणखी छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि ते गोळे तयार करून घेतल्यानंतर मित्रांनो त्याच्या अशा व्यवस्थित हातावरती घेऊन अशा चिपट्या तयार करून घ्यायच्या, जेणेकरून काय होईल मित्रांनो, आपण जे मा नंतर जे आपण औषध त्याच्यामध्ये ज्या मिक्सचरमध्ये आपण मिक्स केलं होतं ते मिक्सचर आपण त्या गोल गोल गोळ्या केलेल्या होत्या त्याच्यामध्ये जे चिपटे केलेले होते त्याच्यामध्ये आपण त्या व्यवस्थितरित्या भरू शकू. आपण जसं की पुरणाच्या पोळ्या कशा प्रकारे तयार करतो तशा प्रकारे आपण हे व्यवस्थित औषध त्या चिपट्यामध्ये व्यवस्थित भरू शकतो आणि अशा मस्त आपण अशा गोल गोल गोळ्या तयार करून घेऊ शकतो. कारण मित्रांनो, उंदीर हा फार हुशार प्राणी आहे, त्याला थोडंसं जरी कळलं याच्यामध्ये औषध आहे तर तो ते औषध खाणार नाही, त्याच्यामुळं हे एक याच्यामध्ये आपण काळजी घेतली पाहिजे. तर मित्रांनो, आपण ह्या छोट्या छोट्या गोळ्या तयार केल्यानंतर ह्या आपण एका दुरणामध्ये किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या पन्नीमध्ये आपण त्या घ्यायच्या आणि याच्यामध्ये आणखी थोडंसं बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ टाकून त्या मस्त कोरड्या करून घ्यायच्या आणि त्या अशा मस्त एकमेकाला चिटकणार नाही याची काळजी घ्यायची. आणि नंतर मित्रांनो, आपण याच्यामध्ये थोडंसं आणखी खायचं तेल टाकून आपण ते पूर्णपणे असं मिक्सचर करून घ्यायचं. आणि हो, हे एक महत्त्वाचं, याच्यामध्ये ह्या गोळ्या फुटता कामा नये किंवा एकमेकाला चिटकता कामा नये. तर मित्रांनो, नंतर ह्या गोळ्या आपण ज्या गव्हाच्या शेतामध्ये टाकणार आहोत किंवा ठेवणार आहोत तर त्या ठेवण्यापूर्वी आपण एका दुरणामध्ये प्रत्येकी एक गोळी किंवा छोटे छोटे पेपरचे तुकडे करून त्याच्यावरती एक गोळी अशा प्रकारे पूर्ण शेतामध्ये जिथं उंदराचे नळे असतील किंवा गवताचे ठिकाण असेल किंवा धुऱ्यावरती अशा प्रकारे आपण त्या व्यवस्थित ठेवून द्यायच्या किंवा शेतामध्ये जिथे जिथे उंदराचं आपल्याला गहू खाल्लेला दिसतो अशा ठिकाणी आपण त्या गोळ्या ठेवायच्या. आणि हो मित्रांनो, आणखी एक म्हणजे आपण ह्या गोळ्या ज्या दिवशी ठेवणार आहोत त्या शक्यतो संध्याकाळच्या वेळेला ठेवायच्या, जेणेकरून काय होतं मित्रांनो, रात्रीच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळेला उंदरं सक्रिय असतात आणि तेव्हाच ते त्या गोळ्या खाऊ शकतात. आणि नंतर याच्यावरती आपण गव्हामध्ये स्प्रिंकलरच्या सहाय्याने शक्यतो त्या दिवशी पाणी देऊ नये किंवा भुईदांडाने सुद्धा देऊ नये, कारण काय होतं मित्रांनो, जेव्हा उंदरं हे औषध खातात तेव्हा ते पाण्याचा शोध घेतात, कारण त्यांच्या पोटामध्ये असं तोडल्यावानी होतं आणि ते शक्यतो पाणी शोधतात की पाणी पिण्यासाठी. तर असं कुठल्याही प्रकारचं आपण शेतामध्ये पाणी देऊ नये आणि तेव्हाच या औषधाचा चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशीच नवनवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येईल. धन्यवाद.